Ahilyanagar महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महायुतीतील जागा वाटपाचा तिढा सुटण्याच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण घडामोडी घडल्या आहेत. भाजपा नेते माजी खासदार सुजय vikhe पाटील, आमदार संग्राम जगताप, शिवसेना जिल्हा प्रमुख अनिल शिंदे आणि शहर प्रमुख सचिन जाधव यांच्यात बैठकींचा सिलसिला पार पडला. दुपारच्या सत्रात आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसोबत बैठकही झाली. या बैठकीत महायुतीच्या अनुषंगानं तिन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये सकारात्मक चर्चा झाल्याची माहिती सूत्राकडनं मिळत आहे. मात्र शिवसेनेला अपेक्षित असलेल्या महत्त्वाच्या सात जागांवरनं अद्याप तिढा कायम असून यावर अंतिम निर्णय होणं बाकी आहे. या सात जागांच्या संदर्भात संध्याकाळी साडेसात वाजता माजी खासदार सुजय vikhe पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना नेतृत्वाची निर्णायक बैठक होणार आहे. या बैठकीत शिवसेनेला अपेक्षित असलेल्या सात जागांवर अंतिम तोडगा निघण्याची शक्यता आहे. त्यामुळं महायुती कायम राहणार की शिवसेना स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार याबाबतचा अंतिम निर्णय संध्याकाळपर्यंत स्पष्ट होण्याची दाट शक्यता आहे. या सर्व घडामोडींमुळं अहिल्यानगरच्या राजकीय वर्तुळामध्ये मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. News today twenty four, Ahilyanagar.